जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये मोक्षलक्षण हा समास पाहत असताना समर्थ आत्म्याबद्दल विवरण करायला लागले. जीवापाशी जीवभाव आहे, आत्मभाव नाही, हेच त्याला मोक्ष नसल्याचं कारण आहे. मी जीव मज बंधन मज आहे जन्म मरण अशा पद्धतीच्या कल्पनेत तो सापडलेला आहे. आता इथंपर्यंत विवरण करून समर्थ न थांबता समर्थ तत्वांचं विवरण करायला लागले. त्यांचा हेतू एकच आहे की तत्व विवरण करता करता आपण ते नाही हे लक्षात येतं. हे लक्षात येतं की या सगळ्याच्या अधिष्ठानापाशी आत्मा आहे, प्रत्यक्षतः मात्र तो काही करत नाही. हे समर्थांनी ऐसे तत्वांचे लक्षण आत्मासाक्षी विलक्षण कार्य करता कारण दृश्यतयाचे या ओळीत स्पष्टपणे सांगितलं. आता ज्याला आपण भगवंत म्हणतो किंवा ज्याला आपण देव म्हणतो त्याचा परमार्थ साधनेच्या दृष्टीनं खरा अर्थ आत्मा असाच आहे. खरा देव कोण असेल तर तो आत्माच आहे, आपला आत्मस्वरूप आहे. मग समर्थांनी जेव्हा ही ओवी सांगितली की कार्य करता कारण दृश्यतयाचे, त्यावेळी त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं की प्रत्यक्षतः आत्मा काहीही करत नाही. आता हे खूप मोठं विधान आहे. विधान आहे म्हणण्यापेक्षा समर्थ जी वस्तुस्थिती आहे तीच सांगत आहेत, पण आपल्या दृष्टीनं ती जरा धक्कादायक आहे. कारण संत सद्गुरू आपल्याला राम करता या भावाचा अभ्यास करायला सांगतात. मग राम म्हणजे आपला आत्मस्वरूप काहीच करत नसेल तर मग राम करता कसा काय, असाही प्रश्न उपस्थित होतो. म्हणून या ओवीकडं जरा सूक्ष्मपणे पाहणं गरजेचं आहे. तत्वज्ञान मांडताना दोन प्रकारे ते मांडता येतं. एक तर जे खरं आहे ते, आणि दुसरं म्हणजे अभ्यासासाठी जे वापरता येतं ते. समर्थ इथं जेव्हा विधान करतात की कार्य करता कारण याचा द्रष्टा आत्मा आहे, आत्मा प्रत्यक्षतः यातील काहीही करत नाही, हे सर्व स्वभावानुसार प्रकृतीनुसार घडत आहे, तेव्हा त्यांना तथ्यता समोर मांडायची आहे. आणि जेव्हा समर्थ किंवा श्री महाराज किंवा अनेक संत म्हणतात की राम करता आहे, भगवंत करता आहे, तू करता नाहीस, या भावाचा अभ्यास कर, तेव्हा ते अभ्यासाच्या दृष्टीनं उपदेश किंवा तत्वज्ञान सांगतात.
आत्मा काही करत नाही हे एक मुख्य तत्वज्ञान झालं, पण आपण आत्मस्थितीमध्ये नाही ही सुद्धा वस्तुस्थिती आहे ना. आपण आहोत जीवभावावरती. संतांनी किंवा सद्गुरूंनी जरी सांगितलं की तूच ब्रह्म आहेस, तरी आपला तो अनुभव नाही ही अडचण आहे. अनुभव असेल तर मग आत्मा काहीही करत नाही या तथ्यतेचाही अनुभव येईल. पण आपल्याला आपल्या देहभावाचा अनुभव आहे. आपण पूर्वीही पाहिलेलं आहे की प्रवास लांबचा असो किंवा जवळचा असो, आपण जिथे आहोत तिथूनच आपल्याला सुरुवात करावी लागते. समजा माझं स्वप्न आहे की मोठा वकील व्हावं, पण आज जर मी शाळेत शिकत असेन, इयत्ता पाचवीमध्ये असेन, तर आज मला पाचवीचा अभ्यास करणंच क्रमप्राप्त आहे. मी जर असं म्हटलं की मी पाचवीचा अभ्यास का करू, मला तर वकील व्हायचं आहे, मी वकिलीच शिकतो, तर ते हास्यास्पद ठरेल. त्याचप्रमाणे परमार्थामध्ये आपण ज्या भावावस्थेमध्ये आहे, आपण ज्या जाणीवेमध्ये आहे, आपण ज्या पायरीवरती आहे, तिथूनच पुढे प्रवास करावा लागतो. हे शेवटचं तत्वज्ञान झालं की आत्मा द्रष्टा रूपाने राहतो. तो ना कार्य करतो, ना करता आहे, ना कारण आहे. पण आपण जीवभावावरती असल्यामुळं आपल्यासारखा देव आपल्याला बनवावा लागतो. आपल्या भावासारिखा मनी देव आठवावा ध्यानी, असं समर्थांनी जे सांगितलेलं आहे तो अभ्यास करावा लागतो. नाहीतर देवाला ना रूप आहे, ना नाव आहे, ना रंग आहे, ना कोणतंही स्वरूप आहे. पण अशा निर्गुण भगवंताची उपासना करता येत नाही. श्री महाराज म्हणतात की निर्गुणाची उपासना करायला निर्गुणच व्हावं लागेल, पण आपण आहोत सगुणामध्ये, त्यामुळं त्याला भावानुसार उपासनेत आणावं लागतं. म्हणून राम करता हा भाव ठेवणं हा उपासनेचा अभ्यास आहे. हे अभ्यासासाठीचं तत्वज्ञान आहे. राम करता हा भाव ठेवल्यानं आपल्याकडचा कर्तेपणा आपोआप कमी होतो. नाहीतरी वाहणारी नदी आपल्या वेगानं वाहत जात असते. आपण नदीच्या काठावरती असू किंवा नदीच्या प्रवाहामध्ये उभे असू आणि आपण जर म्हटलं की माझ्यामुळे नदी वाहत आहे, तर ते किती हास्यास्पद ठरेल. तसंच आपण यच्च यावत कर्मांना आपला आपलेपणा जोडतो, मीपणा जोडतो.
सर्वत्र मी आल्यानं अर्थातच तिथे आसक्ती येते आणि आसक्ती वासनेला वाढवते. आपल्या जन्माचं कारण वासना असल्यामुळं त्यापासून दूर जाणं हा परमार्थ साधनेचा एक हेतू आहे. तो बाजूला राहतो आणि आपण प्रत्येक कर्मामध्ये लिप्त होऊन पुन्हा जन्माचीच तयारी करत राहतो. आपल्याला तर जायचं आहे मोक्षाकडं, म्हणून मग कर्तेपणा टाकणं ही झाली पहिली पायरी. तत्वज्ञानदृष्ट्या मात्र समर्थ तत्वांचंही विवरण करतायत आणि आत्म्याचाही त्यांच्याशी असलेला संबंध सांगतायत. वेगवेगळ्या प्रकारे ते आपल्याला हेच सांगतायत की आत्मा या सगळ्यापासून बाजूला असतो. आता समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. जीव शिव पिंड ब्रह्मांड माये अविद्येचे बंड, हे सांगता असे उदंड परी आत्मा वेगळा. जसं मगाशी आपण बघितलं तसं आत्मा सगळ्यापासून वेगळा आहे हेच समर्थांनी वेगवेगळ्या प्रकारे सांगितलेलं आहे. इथं जीव पिंड ब्रह्मांड याचा विस्तार करण्याचा समर्थांचा हेतू नाही. त्यामुळं आपण पुढच्या ओव्यांकडे त्याच्या स्पष्ट अर्थानुसार पाहत जाऊया. समर्थ म्हणतायत, जीव शिव पिंड ब्रह्मांड विद्यामाया अविद्यामाया याविषयी पुष्कळ काही बोलता येईल, पण आत्मा या सगळ्यापासून वेगळा राहतो. पाहो जाता आत्मेचारी त्यांचे लक्षण अवधारी, हे जाणोनी अभ्यंतरी सदृढ धरावे. आत्म्याचेही चार प्रकार सांगितले जातात, त्याबद्दलही ऐका असं समर्थ सांगतायत. एक जीवात्मा, दुसरा शिवात्मा, तिसरा परमात्मा जो विश्वात्मा, चौथा जाणीजे निर्मळ आत्मा, ऐसे चारी आत्मे. एकाला जीवात्मा म्हटलं, दुसऱ्याला शिवात्मा म्हटलं, परमात्मा आणि मग विश्वात्माही एकाला म्हटलं, आणि चौथा आहे निर्मळ आत्मा. भेद उंच नीच भासती परिचारी एकची असती, ये विषयी दृष्टांती संमती सावधा एका. असे चार वेगवेगळ्या प्रकारचे आत्मे जरी असले तरी प्रत्यक्षतः ते एकच आहेत असं समर्थ म्हणतायत. हे कळावं म्हणून दृष्टांत सांगतोय, तो सावधपणे ऐका. आता दृष्टांत समर्थ देतायत बरं का. घटाकाश मठाकाश महदाकाश चिदाकाश अवघे मिळोन आकाश एकची असे.
आता हा दृष्टांतच आहे, त्यामुळं प्रत्येक शब्दाच्या खोलात जायला नको, पण घटाकाशाचा अर्थ पाहू. समजा एक मोठा घट किंवा मोठं मडकं घेतलं रिकामं, आणि ते आकाशाखाली ठेवलं, तर आकाश जसं बाहेर व्यापून आहे तसंच त्या घटामध्ये पण आहे. घटामध्ये जे आकाश आहे त्याला घटाकाश असं जरी नाव दिलं तरी बाहेर व्यापून असलेला आकाश आणि घटामध्ये असलेला आकाश यात वस्तुतः काहीही फरक नाही. दोन्ही आकाश एकच आहे. तसंच घटाकाश, मठाकाश, महदाकाश, चिदाकाश अशी चार आकाश जरी असली तरी खरं पाहता सर्व मिळून एकच आकाश आहे. तसंच आपण आत्म्यांचे चार प्रकार पाहिले त्यांच्या बाबतीतही आहे. तैसा जीवात्मा आणि शिवात्मा, परमात्मा आणि निर्मळ आत्मा अवघा मिळून आत्मा एकची असे. त्याला तुम्ही जीवात्मा म्हणा, शिवात्मा म्हणा, परमात्मा म्हणा किंवा निर्मळ आत्मा म्हणा, तो खरं म्हणजे एकच आत्मा आहे. म्हणजे इथं एक गोष्ट खरं पाहता स्पष्ट होते की आपण जीव नाहीच आहोत, खरं म्हणजे आत्माच आहोत. पण जसं निळ्या रंगाचा गॉगल डोळ्यावरती घातला की सगळं दृश्य निळं दिसतं, तसं आपण आपल्या अंगाला जीवभाव लावून घेतलेला आहे. आत्मा असूनही स्वतःला आपण मर्त्य समजतो, स्वतःला आपण जन्म आहे असं मानतो, सुखदुःख आहे असं मानतो, पण वस्तुस्थिती मात्र निराळी आहे. आपण आत्मस्वरूपच आहोत. म्हणून त्याला वरकरणी वेगवेगळी जरी नावं दिली वेगवेगळ्या अवस्थांमधली, जीवभावावरती असेल तर तो जीवात्मा झाला, शिवभावावरती असेल तर शिवात्मा झाला, पण आहे मुळात एकच आत्मा. याच तत्वज्ञानाचा समर्थांनी पुढे विस्तार केलेला आहे. ते काय म्हणतायत पहा. घटी व्यापक जे आकाश तया नाव घटाकाश, पिंडी व्यापक ब्रह्मांश त्यास जीवात्मा बोलिजे. जसं बाहेर व्यापून असलेलं आकाश त्या घटामध्येही असतं, पण मग आता ते घटामध्ये आहे म्हणून फक्त त्याला मी घटाकाश म्हणतो. आकाशा आकाशात काही फरक नाही, ते घटामध्ये आहे म्हणून घटाकाश झालं. तसं ब्रह्मांश सर्वत्र व्यापून आहे. तो जेव्हा पिंडामध्ये म्हणजे आपल्या शरीरामध्ये व्यापला जातो तेव्हा त्याला जीवात्मा म्हणतात. म्हणजे पहा, जीवात्मा आणि आत्मा यात भेद झाला का? नाहीच. तो घट जेव्हा फुटतो तेव्हा बाहेरील आकाश आणि घटामधला आकाश वेगळेपणानं दाखवता येईल का?
तसंच जीवात्म्याच्या आणि आत्म्याच्या बाबत आहे. ते मुळात वेगळे नाहीतच. हा देह मात्र घटरूपी आहे, जो एक दिवस फुटून जातो, म्हणजे लयाला जातो. आणि मग आपण समजतो की मला मृत्यू आला. प्रत्यक्षतः जो खरा मी आहे तो मृत होतच नाही, आहे ते केवळ आत्मस्वरूपच आहे. तसंच मठाकाशाच्या बाबतीत आहे. समर्थ काय म्हणतायत पहा. मठी व्यापक जे आकाश तया नाव मठाकाश, तैसा ब्रह्मांडी जो ब्रह्मांश त्यास शिवात्मा बोलिजे. न्याय एकच आहे, आत्मवस्तू एकच आहे. जे आवरण प्राप्त झालेलं आहे त्या आवरणानुसार त्याला नाव येईल. मठ असेल तर मठाकाश, घट असेल तर घटाकाश, जीवात्मा नाहीतर शिवात्मा. पण आहे मुळात एकच वस्तू, आत्मवस्तू. मग जो न्याय आपण घटाकाशाच्या बाबतीत पाहिला तोच मठाकाशाच्या बाबत समर्थ सांगतायत. मठाला जे आकाश व्यापून आहे त्याला जर मठाकाश म्हटलं तर मग जो ब्रह्मांडामध्ये ब्रह्मांश आहे, म्हणजे हा मठ ज्या ब्रह्मांडामध्ये आहे त्यात जो ब्रह्मांश व्यापून आहे त्याला शिवात्मा म्हटलेला आहे. म्हणजे पहा हं, पिंडाला म्हणजे शरीराला व्यापून असलेला ब्रह्मांश त्याला जीवात्मा म्हटलं आणि ब्रह्मांडाला व्यापून असलेला ब्रह्मांश त्याला शिवात्मा म्हटलं. आता हे ब्रह्मांड आपल्या आतही आहे साधनेच्या दृष्टीनं. आपल्या चिदाकाशामध्ये ब्रह्मांडच आहे. भ्रूमध्यस्थान ते ब्रह्मरंध्र या प्रदेशामध्ये ब्रह्मांड व्यापूनच आहे. या ब्रह्मांडामध्येच शिवात्मा आहे, हाही त्याचा अर्थ. इथून पुढे समर्थांनी आणखी व्यापकपणे हा संबंध समजावून सांगितलाय. ते काय म्हणतायत पहा. मठा बाहेरील आकाश तया नाव महदाकाश, ब्रह्मांडाबाहेरील ब्रह्मांश त्यास परमात्मा बोलिजे. जीवात्मा पाहिला, शिवात्मा, आता परमात्म्याकडे समर्थ गेले. मठाच्या बाहेर जे आकाश आहे त्याला जर महदाकाश म्हटलं तर मग ब्रह्मांडाच्या बाहेर सुद्धा ब्रह्मांश दाटून आहेच, त्याला परमात्मा म्हणतात. म्हणजे ज्या ज्या पातळीवर साधक आहे त्या त्या पातळीवर आत्म्याच्या संज्ञा बदलतात, फक्त संज्ञा बदलतात. समर्थ म्हणतायत आत्मा तोच राहतो, हा सर्वत्र एकच आत्मा आहे, वेगवेगळा नाही. तरी आत्ता इथंपर्यंत आपण तीन प्रकारचा आकाश किंवा तीन प्रकारचे आत्मे पाहिले, घटाकाश, मठाकाश आणि महदाकाश, किंवा जीवात्मा, शिवात्मा आणि परमात्मा. आता इथून पुढे चिदाकाशाबद्दल आणि निर्मळात्माबद्दल समर्थ काय म्हणतात पहा.
उपाधी वेगळे आकाश तया नाव चिदाकाश, तैसा निर्मळ आत्मा परेश तो उपाधी वेगळा. आता हा निर्मळ आत्मा पण आत्माच आहे बरं का. ज्या न्यायानं जीवात्मा, शिवात्मा आणि परमात्मा हाही आत्माच, तसाच हा निर्मळ आत्माही आत्माच आहे. पण गंमत अशी की घट आहे तर घटाच्या सापेक्ष घटाकाश आहे, मठ आहे तर मठाच्या सापेक्ष मठाकाश आहे, तसंच ब्रह्मांडाच्या सापेक्ष महदाकाश आहे. म्हणजे इथे एक गोष्ट स्पष्ट झाली की या तीनही आकाशांना उपाधी आहे. जसं या देहामध्ये जीवात्मा आहे म्हणजे जीवात्म्याला उपाधी आली, तसंच शिवात्म्याच्या बाबतीत आहे, तसंच परमात्म्याच्याही बाबतीत आहे. समर्थ म्हणतायत, जेव्हा या उपाधीचं विसर्जन होतं तेव्हा जे आकाश शिल्लक राहतं ते चिदाकाश आहे. याचा उलट दृष्टीनं अर्थ असा की चिदाकाशामध्ये उपाधीचा लय होतो. आता आपल्या देहाची जाणीव, ब्रह्मांडाची जाणीव, अखिल सृष्टीची जाणीव आपल्याला खरं म्हणजे मनाच्या मार्फतच आहे. हाही विषय आपण पाहिलाय. याचा अर्थ असा की जेव्हा मनाचा लय होतो तेव्हा जे राहतं ते चिदाकाश आहे. या चिदाकाशामध्येच मनाचा लय होतो आणि मग कोणतीच उपाधी शिल्लक राहत नाही. आणि मग उपाधी जर राहिली नाही तर उपाधी वेगळा जो आत्मा राहतो त्याला समर्थ निर्मळ आत्मा म्हणतायत. आता ही निर्मळ आत्मा केवळ संज्ञा आहे बरं का, त्याला निर्मळ असं वेगळेपणानं म्हणण्याची गरजच नाही. आत्मा निर्मळच आहे. पण आता इकडे उपाधी नाही ना, म्हणून उपाधी सापेक्ष जी आत्म्याची नावे दिलेली होती ती आता नाहीत. म्हणून जो आत्मा राहिला तो निर्मळ आत्मा. तैसा निर्मळ आत्मा परेश तो उपाधी वेगळा. पुढे स्पष्ट केलंय समर्थांनी, उपाधी योगे वाटे भिन्न परिते आकाश अभिन्न, तैसा आत्मा स्वानंद घन एकची असे. आत्ता निरूपणाच्या ओघात जे पाहिलं तेच समर्थांनी एका ओळीमध्ये बांधून टाकलं आहे. उपाधीमुळे आकाशामध्ये भिन्नत्व भासतं, प्रत्यक्षतः ते अभिन्न आहे. म्हणजे अडचण केवळ उपाधीची आहे. उपाधी गेली की तोच आत्मा व्यापून आहे हे उघडपणे कळतं. तैसा आत्मा स्वानंद घन एकची असे आहे, तो केवळ एकच स्वानंद घनरूपी आत्मा आहे, अन्य काहीही नाही. उपाधी जशी तशी त्या आत्म्याला नावं, पण आहे तो एकच. दृश्या सबाह्य अंतरी सूक्ष्मात्मा निरंतरी, त्याची वर्णावया थोरी शेष समर्थ नव्हे.
असा हा अंतर्बाह्य व्यापून असलेला आत्मा आहे. उपाधी असतानाही तो आहेच, उपाधी नसताना तर तो आहेच आहे. तो नाही अशी जागा नाही. दृश्यामध्ये आहे, दृश्याला सोडूनही आहे. सर्वांचा आधार आहे आणि ज्याचा आधार आहे त्यामध्येही तो व्यापून आहे. म्हणून समर्थ शब्द वापरतात दृश्या सबाह्य अंतरी. समर्थ सांगतायत की अशा या आत्म्याची, या आत्मस्वरूपाची थोरवी करायला शेषसुद्धा समर्थ नाही. हा विषय समर्थांनी एवढ्याकरिताच सांगितला की आपल्या मीपणामुळं, आपल्या उपाधीमुळं आपली कशी अडचण होऊन बसते. नात्यांमध्ये आपण पाहत नाही का, व्यक्ती एकच असते, पण कुणासाठी ती वडील असते, कुणासाठी नवरा, कुणासाठी भाऊ, कुणासाठी मित्र, कुणासाठी शत्रूही असते. व्यक्ती तीच, पण उपाधीप्रमाणे प्रत्येकाला अनुभवाला वेगवेगळी येते. उपाधीची अडचण सांगण्यासाठी समर्थांनी हा विस्तार केला. ही उपाधी परमार्थात टाकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. श्री महाराज म्हणतात, निरुपाधिक भगवंतापाशी जायला निरुपाधिक नाम घेणंच गरजेचं आहे. उपाधी भगवंतापाशी चालणार नाही. हाच विषय समर्थ सांगत आहेत आत्म्याच्या बाबतीत, पण तत्वज्ञानदृष्ट्या त्यांनी तो विषय समोर मांडला की कशा पद्धतीनं उपाधीमुळं एकच असलेला आत्मा वेगवेगळा प्रत्ययाला येतो, मग त्याला वेगवेगळी नावे दिली जातात, आहे मात्र तो एकच. आता इथून पुढचा विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.